श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा. नेहमी लक्षात ठेव, देव तुमच्या पाठीशी आहे. तो मार्ग काढत आहे. देवाला तुमचे मन उघडे करून सांगा आणि रहस्य सांगा. बाळा, आज मागशील ती इच्छा पूर्ण होईल. देव तुम्हाला म्हणत आहे, पुढील 5 मिनिटे शांतपणे ऐका आणि तुमचे काम झाले म्हणून समजा. मी तुम्हाला तुमच्या जीवनासाठी खूप खास आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. हा संदेश पूर्णपणे ऐका, कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये "हो स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे" असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही तुमच्या कार्यावर विश्वास ठेवा आणि माझ्यावर देखील. जीवनात प्रत्येक परिस्थिती ही काही काळापुरतीच असते. कठीण काळ हा सर्व काळ नसतो. म्हणून जेव्हा आनंदाचे क्षण असेल तेव्हा खात्री करा की तुम्ही त्याचा पुरेपूर आनंद घ्याल. स्वामी म्हणतात, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. कठीण काळातही मी तुझी साथ देईल. मनाला मजबूत कर. आत्मविश्वास वाढेल. सुख, समृद्धी, आरोग्य तुला प्राप्त हो. बाळा, आनंदाची बातमी या 24 तासात येईल. हा प्रसंग तुझ्यासाठी खूप जास्त आनंदाचा ठरणार आहे. आज रात्रीपर्यंत तुला आनंदाची बातमी येईल. जो देवावर विश्वास ठेवतो तुमच्यासाठी हा संदेश खूप खास ठरणार आहे. मी तुझ्या पाठीशी उभा असताना घाबरू नकोस. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. आपल्या कृतीकडे लक्ष दे. कर्मात अधिक मन रमव. मी सदैव तुझी साथ देईल. मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. संदेश आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.